आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेत झालेल्या पद्मभूषण वसंतदादा पाटील चषक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत final match Noor football club Miraj विरुद्ध रब्बानी फुटबॉल क्लब नागपूर अटीतटीचा सामना झाला. पूर्ण वेळेमध्ये हा सामना एक विरुद्ध एक अशा गोल बरोबरीमध्ये सुटल्याने या सामन्याचा निकाल टाय ब्रेकरवर घेण्यात आला. पुन्हा टाय ब्रेकरमध्ये पाच विरुद्ध पाच अशा गोल फरकाने बरोबरी झाल्याने पंचांना सडन डेथचा अवलंबून करण्यात आला व सडन डेथमध्ये दहा विरुद्ध नऊ अशा गोल फरकाने नागपूरचा रब्बानी फुटबॉल क्लब विजयी झाला. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी अखिल भारतीय फुटबॉल सामने मिरजेत आयोजित केले होते. यावेळेला मोठ्या प्रमाणात फुटबॉल मॅचेस बघण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. स्पर्धा संयोजन समिती अध्यक्ष शिवाजी ध्रुवे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू औटी, विजय धुळुबुळू, निरंजन औटी, संदीप औटी, आनंदा देवमाने, मोहम्मद मणेर, श्वेत पद्म कांबळे, आझम काजी, अतिश अगरवाल, शब्बीर शेख यांनी काम पाहिले. विजेत्या आणि उपविजेत्या संघाला ट्रॉफी आणि रोख रक्कम अशा स्वरूपाचे बक्षीस देण्यात आले. चांगल्या पद्धतीने सुरू असलेल्या फुटबॉलच्या अंतिम सामन्यात शेवटच्या क्षणी हुल्लडबाजी आणि टवाळखोरी करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून सुरू झाला. मग फुटबॉल सामन्याला अडथळा करणाऱ्या टवाळखोरांना पोलिसांनी काठीने चांगला चोप दिला आणि फुटबॉलच्या मैदानात सुरू असलेली हुल्लडबाजी थांबवली. पोलिसांनी तत्परता दाखवल्यामुळे मिरजेत सुरू असलेला फुटबॉलचा अंतिम सामना व्यवस्थितरित्या पार पडला.
पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील फुटबॉल चषक दोन हजार चोवीस हा टुर्नामेंट नुकताच पार पडला. फुटबॉल हे मिरजकरांचा आवडता खेळ आहे आणि अखंड मिरजकर फुटबॉलच्या प्रत्येक सामन्याला धावून येतात, गर्दी करतात हे ऐकलेलं. माझं एवढा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतील हे मला अपेक्षित नव्हतं. आज अगदी मोठ्या संख्येनं लोक आली, उत्स्फूर्तपणे आली आणि ह्या सर्व प्रेक्षकांना एक रोमांचक सामना, म्हणजे पूर्ण प्ले संपल्यावर सुद्धा एक एकची बरोबरी होती. शेवटी पेनल्टीमध्ये सामना जावा लागला. पाच पाच गोलची पेनल्टी झाल्यावर सुद्धा सामना बरोबरीत सुटल्यावर शेवटी सडन डेथच्या चौथ्या फेरीमध्ये रब्बानी संघ नागपूर यांनी आमच्या मिरजेच्या हॉटेल नूर फुटबॉल क्लबला मात दिली. विजय पराजय होत राहतो, मात्र हा मिरजकरांचा विजय आहे, मिरजकरांच्या फुटबॉलच्या प्रेमाचा विजय आहे, मिरजकरांच्या एकीचा विजय आहे. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे, सर्व पक्षाचे नगरसेवक, पुढारी, नेते एक संघ येऊन हा फुटबॉल सामना यशस्वी केल्याबद्दल, या टुर्नामेंट यशस्वी केल्याबद्दल मी मनापासून वसंतदादा कुटुंबियांच्या वतीनं या सर्वांचे खूप खूप आभार मानतो.